कणकवलीचे कार्यकारी अभियंता माननीय सर्वगड हे परवाच्या तुतुमी झाल्यानंतर जी प्रेस घेतली ती प्रेस घेण्याचे संकेत किंवा आचारसंहिता ही ठरलेली आहे, पण ती त्यांनी गुन्हा केलेला आहे. त्याबाबत मी वरती तक्रार केलेली आहे की कोणत्याही प्रकारचा लोकप्रतिनिधींना कशा प्रकारे वागावं याची आचारसंहिता निर्माण झालेली आहे आणि त्याचप्रमाणे अधिकाऱ्यांनी कसा वागावं यासाठी शिस्त आणि अपील नियम याचं एकोणीसशे एकोणऐंशी सालचा पुस्तिका ज्या सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होते त्याप्रमाणे ते वागत नाही आहेत. आज परवा सांगताना सांगितलं की मला अधिकार एक कोटीचा आहे, मला अशी अधीक्षक अभियंता एवढा आहे, हे सांगण्याचा प्रयत्न केला, पण मी माहिती त्या अधिकारात माहिती मागितलेली, जे रेल्वे स्टेशनचे सुशोभीकरण करण्याकरता जी माहिती मागितली त्या माहितीमध्ये जे पूर्वी काम करत होते, पूर्वी से सेवेत काम करत होते, त्या पनवेलच्या तीन ठेकेदारांना या भागातली कामं दिली आणि त्या ठेकेदारांबद्दल सब ठेकेदार नेमण्याचं पण काम या सर्वगड साहेबांनी केलेलं आहे. आज वास्तविक पाहता ती टेंडर टेंडर करताना तीन कोटी चार कोटीची टेंडर होती. टेंडर दोन तारखेला फ्लोट झालं आणि तीन तारखेला त्यांनी चीफ इंजिनियरला पत्र दिलं की बाबा अशा प्रकारची सोळा तारखेला प्रीबीड मीटिंग आहे, आपल्या आपण उपस्थित राहावं. पण त्या प्रीबीडला चीफ इंजिनियरच्या उपस्थित न करता अधीक्षक अभियंत्यांचं नाव टाकलं आणि प्रीबीड मीटिंग आपल्याच दालनात आपणच घेतली. आज त्याचे जे असलेले प्रीबीड मीटिंगचं जे प्रोसिडिंग आहे त्या प्रोसिडिंगवर ते त्यांच्या सही व्यतिरिक्त कोणाची सही झालेली नाही आहे. पूर्ण कोरे फॉर्म आहे, माहितीच्या अधिकारात मिळवले कोरे फॉर्म आहेत. त्याचबरोबर जे प्रीबीड मीटिंगच्या असलेल्या कमी जास्त दर पत्रकाच्या तिथे जे अधिकारी उपस्थित असतात ते दाखवल्यानंतर त्या ह्याच्यावरती पण कोणाच्या सह्या नाही आहेत. एक काही ठिकाणी फक्त सर्वगड साहेबांची सही आहे, बाकी कोणाची सही नाही, आणि लेखाधिकाऱ्याची सही आहे, बाकी कोणाची सही नाही आहे. म्हणजे त्या ठिकाणी आपल्या अधिकारात सर्व करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर आज या ठिकाणी ज्या कार्यकारी अभियंत्याला आपल्या कार्यक्षेत्रातली टेंडर काढायची असताना त्यांनी रेल्वे सुशोभीकरणाची टेंडर थेट खेडपर्यंत, खेड, संगमेश्वर, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या जिल्ह्यातल्या बरोबर सावंतवाडी जे त्यांच्या कार्यक्षेत्रात नाही आहे, ते सावंतवाडी किंवा असलेलं ओरस ह्या ठिकाणची टेंडर काढली आहे, तर टेंडरचा कॉपी माझ्याकडे आहे. या सर्व आपल्या अधिकारात नसलेल्या कामं करून स्वतः आपण मंत्र्याची माणसं असलेली दाखवून, आपण सर्व अधिकाऱ्यांना असलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना खिशात असलेले दाखवून ते करतायत. याबाबत मी सर्व चीफ इंजिनियरपासून मुख्य अभियंत्यांपासून त्यांच्या तक्रारी केलेल्या आहेत आणि बरीचशी माहिती लपवण्याचा प्रयत्न करतायत. त्याबाबत पण मी माहितीच्या अधि आयुक्तांना पत्र दिलेलं आहे की आर टी आयखाली माहिती न देण्यासाठी कशा प्रकारे करतायत. आज या ठिकाणी त्यांच्या कार्यालयात लोकप्रतिनिधींना जाऊन बोलण्याचा अधिकार आहे, पण मी वारंवार जातो अशा प्रकारचं सांगून लोकांची दिशाभूल करतायत किंवा मला कोणत्याही प्रकारचे उपदेश देत आहेत. या उपदेशावर लवकरच मी त्यांना ज्या असलेल्या माझा अवमान झाला आहे त्या अवमानाबाबत लवकरच त्यांना नोटीस देतो आहे आणि त्या नोटीसबाबत त्यांनी उत्तर दिलं नाही तर त्यांच्यावरती अवमानाचा गुन्हा दाखल करतो आहे. आज माझा लवकरच वकील ते करतील. त्याचबरोबर येत्या पंधरा तारखेला माजी आमदार म्हणून, पक्ष म्हणून नाही पण माजी आमदार म्हणून सर्व लोकांना घेऊन, ज्या ज्या बऱ्याच लोकांनी माझ्याकडे तक्रारी केलेल्या आहेत, रस्ते उकडले आहेत, रस्त्याबाबतीत नाहक खर्च केलेला आहे, अशा प्रकारच्या अनेक तक्रारी ह्या भागातून आलेल्या आहेत. त्यासाठी मी पंधरा तारखेला सर्व असलेल्या मालवणपासून वैभववाडीपासून सर्व लोकांना घेऊन मी या ठिकाणी उपोषणाला बसणार, आंदोलन करणार आहे आणि त्या आंदोलनाला अधीक्षक अभियंता येईपर्यंत ते आंदोलन चालू राहणार आहे. अधीक्षक अभियंत्यांनी आमची गारणं किंवा आमच्या असलेल्या तक्रारी ऐकून घ्याव्यात आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी वरिष्ठांना कळवाव्यात, कारण ते सर्व सर्वगट अधिकारी आपल्या खिशातले असल्यासारखे दाखवतात. चीफ इंजिनियरला न विचारता, अधीक्षक अभियंता न विचारता स्वतःच्या अधिकारात काम करतात. त्या सर्व कामांच्या मी माहितीच्या अधिकारात माहिती मागणार आणि ती माहिती दिली नाही तर त्यांना वाटत असेल की मी बा पंचवीस मार्चला रिटायर्ड होतो म्हणजे मला, पण लवकरात लवकर आयुक्तांना पत्र देऊन त्याची आर टी आयचं अपील लावणार. आणि त्यानंतर दुसरं जे आज या ठिकाणी अधीक्षक अभियंता कार्यालयाचं कार्यालय.